अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज सच्चिदानंद परब्रह्म भक्त प्रतिपालक शेगाव निवासी सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, गणगण गणात बोते.
श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय 18वा. श्री गणेशाय नमः. जय जया जे चिद्रिलासा, हे गोविंदा श्रीनिवासा, हे आनंद कंदा परेशा, पाहि माम दीनबंधो. हे केशवा केशिमर्दना, हे माधवा मधुसूदना, हे पूतना प्राणशोषणा, पांडुरंगा रुक्मिणीपते. काय माझ्या आहे मनी, ते तू जाणसी चक्रपाणी, तेच कार्य तुझ लागुनी, बोलून दाऊ पद्मनाभा. भक्त जी जी इच्छा करी, ती तू पुरविसी श्रीहरी. ऐसे पुराणा भीतरी आहे वर्णन बहुसाळ. म्हणून माझ्या मनोरथा पूर्ण करा पंढरीनाथा. सोडा मनीची कठोरता, दासगणू हा तुझा असे. अकोटाचे शेजारी मुंडगाव नामे एक नगरी, तेथे बायजा नामे खरी समर्थाची भक्तीण असे. हळदी माळ्याच्या वंशात हिचा जन्म झाला सत्य. शिवराम नामे हिचा तात, भुलाबाई जननी असे. बायजाचे बाळपणी लग्न झाले होते जाणी, ललाटी जे विधात्यांनी लिहिले असेल तेच घडे. बायजा आली तारुण्यात, गर्भाधान करण्याप्रत घेऊन गेला तिचा तात जामाताच्या गृहासी. परी उपयोग नाही झाला, जामात षंढ होता भला. तेणे जनक जननीला शिक झाला अनावर. बायजेकडे पाहून जननी करी रोदन, माझ्या बाईचे तारुण्य वांज पाहू राहते. भुली म्हणे शिवरामासी, बायजा न ठेवा ऐशी, दुसरा नवा करून इसी देणे आहे भाग पहा. शिवराम म्हणे त्यावर, ऐसा नको सोडू धीर, हा पुरुषत्वाचा प्रकार खरा एकदम कळेना. काही दिवस वाट पाहू, नको ऐसी अधीर होऊ, बायजासी येथेच ठेवू तिच्या सासूरवाडीला. नपुसकत्व अधोपरी आले असेल त्याला जरी, ते औषधाने होईल दुरी, वाट पाही यास्तव. ऐसे उभयता बोलून बायजासी तेथे ठेवून आले मुंडगावा कारण आपुल्या घराते. बायजीचे वय 15-16, वर्ण काळा सावळा, तारुण्याने मुसमुसला होता जिचा शरीर भाग. डोळे नाक पाणीदार, बांधा उंच मनोहर, जिला पाहता अंतर कामुकाचे मोहित होई. तिच्या थोरल्या दिरासी पाहून या बायजासी इच्छा झाली मनीसी संभोग तिचा करावया. त्याने प्रयत्न केले नाना, वळवावया तिच्या मना, म्हणू लागला क्षणक्षणा, ऐसे बायजा कारणे. हताश ऐसी मुळी न होई, मीच तुला पतीचे ठाई, आमरण करीन पाही तुझे वेडे संगोपन. झुरणे देहे सोडून आनंदीत ठेवी मन वेळे आजपासून, मीच नवरा समज तुला. ऐसे त्याने सांगावे, चाळे नाना करावे, काही अमिष दावावे, चित्त तिचे भुलवाया. परी उपयोग होईना, बायजेच्या न येई मना. ती म्हणे हे नारायणा, कारे दैन्य मांडलेस, बाळपणापासून ध्याईले मी तुझे चरण, त्याचेच का हे मज लागून फलदृष्टी पडावे. जयाचा मी हात धरिला, तो ना पुरुष कळून आला, दैवयोग समजून चुकला, संसार नशिबी नाही मम. बरे झाले तुझ्या ठाई, चित्त आता रमेल पाही, कृपा करी रे शेषशायी, स्पर्श पुरुषाचा न होवो मला. ज्येष्ठ धीर एके दिवसी येता झाला बायजा पासी, आपला हेतू कळविण्यासी. रात्रीची या समयाला तो बायजाने इन्कार करून केले उत्तर, कैसी लाज तिळभर नाही उरली चित्ती तुझ्या, तू माझा ज्येष्ठ धीर, पित्या परिस साचार, सोडा हा अविचार, स्वैर ऐसा होऊ नको. या तियेच्या भाषणा तो ना आणि मुळी मना, होता कामाची वासना, नीती विलया जातसे, अंगावरी टाकण्या हात, जो तो पाही इतक्यात, तयाचा तो थोरला सुत, माडीवरून पडला हो. खोक पडली डोक्यासी, बायजेने धरले त्यासी, बसवून आपल्या मांडीशी औषध लावू लागली हो. बायजा म्हणे ज्येष्ठ दिरा, या गोष्टीचा विचार करा, अभिलाष तो नाही बरा परस्त्रियेचा केव्हाही. मुलगा पडलेला पाहून भय पावले त्याचे मन, अनुताप त्यासी झाला पूर्ण केलेलिया कर्माचा. त्याने नाद सोडिला, सदनी निवांत राहिला. पुढे शिवराम घेऊन गेला कन्येस आपुल्या मुंडगावी. भुलाई म्हणे पतीसी, चला जाऊ शेगावासी, महाराजा ते पुसायासी. पुढील भाकीत बायजेचे ते मानेले शिवरामासी, आला घेऊन कन्येसी, महाराजा ते पुसायासी. आपुल्या त्या कांतेसह बायजा घातली पायावर, केली विनंती जोडून कर, कृपा करी या मुलावर, पुत्र पौत्र द्यावे हिला. ते समर्थानी ऐकिले, शिवरामासी हासत वदले, अरे नशिबी नाही लिहिले विधात्याने पुत्र हिच्या. जेवढे पुरुष जगतात तेवढे असती हिचे तात, उगेन पडे फंदात लग्न हिचे करण्याच्या. ते ऐकता शिवरामाला अनावर शोक झाला, घेऊन त्या बायजाला परत आला मुंडगावी. परी त्या समर्थ वचनांनी बायजा आनंदली मनी, निष्ठा गजाननाच्या चरणी जडली तेव्हापासून. समर्थांचा एक भक्त पुंडलिक नामे मुंडगावात, त्याच्या संगे शेगावात बायजा येऊ लागली. पहिल्या प्रथम अडथळा जननी जनके नाही केला शेगावास जाण्याला पुंडलिकाचे बरोबर. त्यांना ऐसे वाटले साधू चरण इने धरले, तेच तिच्या करतील भले निजकृपेने कल्याणा. पुरुषत्व देतील जामातासी, अशक्य ना काही संतासी. ऐसा विचार मानसी करून राहिले स्वस्थ ते. पुंडलिकाचे बरोबरी बायजा जाऊ लागली खरी, तेणे पुकार जगभरी ऐशा रीती जाहली. हे शेगावच्या वारीचे ढोंग आहे दोघांचे, तरुणपणी मानवाचे मन परमार्थी लागेना. बायजा आहे तरणी ज्वान, पुंडलिकासीही तारुण्य, यांची वारी विषयभान हीच आहे निःसंशय. परस्परे प्रीती जडली, विषय सुखाची नवाळी, भोगण्याही युक्ती केली वाटते या उभयंतानी. पुंडलिक जरी माळी असता तरी हा संबंध योग्य होता. बायजाच्या धरण्या हाता काकी तरुण दोघेही. पुंडलिक आहे मराठी, ही माळ्याच्या आली पोटी, म्हणून यांची ताटातुटी केलीच पाहिजे जातीस्तव. या दोघांचे अंतर शुद्ध होते साचार, नव्हता कामाचा विकार मनी उत्पन्न जाहला. भुलाई मने बायजासी, तू का कारटे अहिर्निशी, पुंडलिकाच्या घरा जासी, हे काही कळेना. ऐशा तरुण वयात तुम्हा कशाचा परमार्थ, कोल्हा न राही उपोषित उसाचिया फडामधी. वा पाहून बाटकाला, बैल नाही पुढे गेला, कारटे आमुच्या नावाला, काळे उगे लावू नको. भुलाई म्हणे नवऱ्यासी, हिला नका ठेवू ऐसी, लावून द्यावे मोहतरासी, पहा पोरगा माळ्याचा. ही पुंडलिकाच्या घरी जाते, सदा त्यासी हितगुज करीते, एकमेका पाहून भरते, येत दोघा प्रेमाचे. जाऊ चला शेगावास, घेऊन या कार्टीस, सांगू अवघे महाराजास, चाळे या बायजीचे. संतासी अवघे कळते, ते सन्नतीचे चाहते, पोटा माझी कधी न निघते चंदनाच्या दुर्गंधी. भूला शिवराम बायजाबाई, पुंडलिक भोकऱ्या आला तोही, चौघे येऊन लागले पायी शेगावी श्री समर्थाच्या. पुंडलिकासी पाहून बोलू लागले दयाघन, की बायजा तुझी बहीण पूर्वजन्मीची पुंडलिका. लोकनिंदा जरी करीती तरी अंतर न द्यावे इजप्रती, दोघे मिळून करा भक्ती सच्चिदानंद हरीची. भुले आपुल्या पोरीस लावू नको भलता दोष, ही बहीण भाऊ आहेत मुळीच पूर्वजन्मीचे. शिवाय या बायजीला कोठेही न नवरा भला, ही न आली करायाला संसार मुळी जगामध्ये, ही राहील ब्रह्मचारी अशीच गे जन्मवरी. जनाबाई पंढरपुरी अशाच रीती राहिली गे.
तिने नामदेव गुरु केला, ही शरण आली आम्हाला. माझ्या जनाबाईला कोणी न आता छळावे. ऐसे समर्थांचे भाषण शिवरामाने ऐकून गेला असे गहिवरून, शब्द न काही बोलवे. घेऊन आपुल्या मुलीला शिवराम मुंडगावासी आला. पुढे बायजाच्या वारीला अडथळा कोणी केला नसे. महाराज आपुल्या भक्ताप्रत सदैव रक्षण करितात, ते कसेही तोडक्यात गोष्ट सांगतो ये ठाई. भाऊ राजाराम कवर एक होता डॉक्टर, पहा खामगावावर दवाखान्याचा अधिकारी. त्यास दुर्धर फोड झाला, आणविला मोठ्या डॉक्टराला औषध पाणी करायाला. खामगावा माझारी बुलढाणा अकोला अमरावती येथून डॉक्टर आणिले असती. शस्त्रक्रिया करण्याप्रती त्या भाऊच्या फोडाला नाना औषधे पोटात दिली, विविध पोटीसे बांधिली, शस्त्रक्रिया ही असे केली. त्या झालेल्या फोडाला कशाचा ना उपयोग झाला, फोड वाढू लागला. वडील बंधूस धाक पडला त्या भाऊच्या दुखण्याचा. भाऊ तळमळे शय्येवरी, व्याधी असह्य झाली खरी. शेवटी त्याने अंतरी विचार ऐसा केला हो, आता हाच उपाय, आठवावे सद्गुरु पाय, याविणे दुसरी सोय काही नसे राहिली. पडल्या पडल्या जोडी हात, म्हणे धाव धाव हे सद्गुरुनाथ, या लेकराचा वृथा अंत किमपी आता पाहू नका. ऐशी श्रोते विनवणी करू लागला क्षणोक्षणी. रात्र गेली उलटोनी, सुमारे प्रकाश एकाचा, तमाने भरले अंबर, रात्रीचा तो शब्द किर्र, कोल्हे हुकेने कांतार दणाणून गेले हो. तो एक दमणी आली तट्ट्यावरी लागलेली, गाडी सोहती जुंपिली, जोडी खिल्लाऱ्या बैलांची, कंठामाजी घागर माळा वाजू लागल्या खळखळा, मागे पुढे सोडिला होता पडदा दमणीस. दवाखान्याच्या दारापाशी दमणी आली निश्चयेसी, डॉक्टर पाहत होता तिसी, पडून आपल्या शय्येवर तो एक उतरला. ब्राह्मण दमणीला खाली भला, दार ठोठावू लागला डॉक्टराच्या बंगल्याचे. डॉक्टराच्या बंधूंनी दार उघडले ते क्षणी, प्रश्न केला कोठूनी आपण आलात ये ठाया. ब्राह्मण बोले त्या कारण माझे गजा नामाभिधान, तीर्थ अंगारा घेऊन शेगावहून आलो मी. डॉक्टर भाऊ कवराला जो का आहे फोड झाला, हा अंगारा पाठविला लावण्या त्या फोडासी, प्यावयासी दिले तीर्थ, हे घ्या आपुल्या हातात, मी जातो आता परत, वेळ नमशी राहावया. तीर्थ अंगारा देऊन निघून गेला ब्राह्मण.
त्या शोधाया कारण भाऊनी शिपाई पाठविला, परी न पत्ता लागला, गाडी न दिसली कवणाला. भाऊ मनी घोटाळला, कशाचा ना तर्क चाले. फोडास लाविता अंगारा, तो तात्काळ फुटला खरा, येऊ लागला भराभरा पू त्या श्रोते फोडातून. एक घटका गेल्यावर पू गेला निघून पार. पहा किती आहे जोर समर्थाच्या अंगाऱ्याचा. भाऊस निद्रा लागली, व्याधी पुढे बरी झाली, हळूहळू शक्ती आली, भाऊ झाला पूर्ववत. दर्शना गेला शेगावास, तो समर्थ वदले ऐसे त्यास, माझ्या गाडी बैलास नुसता चारा न दिलास तू. हे सांकेतिक भाषण कळले भाऊ लागून, हृदय आले उचंबळून त्या भाऊ कवराचे. त्या रात्रीचा ब्राह्मण खचित माझा गजानन लेकरासाठी धावून खामगावासी आला हो. कवरे केले अन्नदान, त्या व्याधीच्या निमित्त जाण, अंतर्ज्ञानी असती पूर्ण श्री गजानन अवलिया. असो एकदा समर्थ स्वारी निगती झाली पंढरपुरी, त्या चंद्रभागेतिरी विठ्ठलासी भेटावया. होती मंडळी बरोबर, दिवस वारीचा साचार, स्पेशल गाड्या वरचेवर जाऊ लागल्या पंढरीला. जगू आबा पाटील हरी बापू नाना व मंडळी दुसरी सोडून या शेगाव नगरी नागझरीला आले. त्या गावी माळावर आहे एक भुयार, येथे गोमाजी नामे साधूवर समाधिस्थ झालासे. झरे जिवंत पाण्याचे आसपास त्या माळाचे आहेत म्हणून गावाचे नाव पडले नागझरी. हा गोमाजी बोवा साचा गुरु महादाजी पाटलाचा प्रथम आशीर्वाद झाला साचा शेगावीच्या पाटील वंशा, म्हणून पाटील शेगावचे गोमाजीला वंदून साचे रस्त्यास लागली पंढरीचे. ऐसा त्यांचा परिपाठ. या परिपाठे म्हणून नागझरीसी येऊन अग्निरथात बैसून निगते झाले पंढरीला. हरिपाटला बरोबरी समर्थांची होती स्वारी, बापूना आणि दुसरी माणसे 50-50. आषाढ शुद्ध नवमीचा तो दिवस होता साचा, समुदाय वारकऱ्यांचा येऊ लागला पंढरीसी. मेघ दाटले अंबरी, क्वचित कोठे भूमीवरी, पर्जन्याची वृष्टी खरी होऊ लागली श्रोते हो. ते भूवैकुंठ पंढरपूर गजबजून गेले फार, भरती येता सागर जेवी जाय उचंबळोनी. प्रदक्षिणेच्या रस्त्यावरी टाळांची ती गर्दी खरी, जय जय रामकृष्ण हरी भक्त म्हणती उच्चस्वरे. शब्द कवणाचा कवणाला न ये ऐकावयाला, ऐसा आनंदी आनंद चालला तो वाणू कोठवर. नाथ निवृत्ती ज्ञानेश्वर सावता गोरा कुंभार, श्री तुकोबा देहूकर, सोपान मुक्ता जनार्दन या संतांच्या पालख्या पंढरीस आल्या देखा. भक्तांनी उधळिला बुक्का आदर कराया कारणे. त्या योगे आकाशात बुक्क्याचे जणू झाले छत. सुवास उठला घमघमीत, गर्दी तुळशी फुलांची. श्रोते त्या समयाला सम आले पंढरीला, उतरले जाऊन वाड्याला त्या कुकाजी पाटलाच्या. हा प्रदक्षिणेच्या वाटेवरी वाडा तो फाळ्या शेजारी, दर्शना भीड खरी झाली असे राऊळात. पोलीस हाता हातावरी उभे राहिले रस्त्यांतरी, पथे चालले वारकरी भजन करीत हरीचे. एकादशीस साचार हरिपाटला बरोबर, बापुना विना इतर गेले दर्शना हरीच्या. बापुना मागे राहिला तो होता स्नानासी गेला, म्हणून त्यासी वेळ झाला. मंडळी गेली निघून, स्नान करून आला घरी तो समजले ऐशापरी. दर्शनासी गेली सारी आत्ताच मंडळी विठ्ठलाच्या. मग तोही निघाला पळत पळत दर्शनाचा धरून हेत. राऊळाच्या भोवती अमित गर्दी झाली लोकांची. मुंगीस वाट मिळेना तेथे हा बापुना केवी जाईल दर्शना, शिवाय गरिबी पदरात. बापुना म्हणे मानसी, हे विठ्ठला ऋषिकेशी, कारे निष्ठुर झालासी, मजला देई दर्शन. तू सावत्या माळ्या कारण अरणी गेलास धावून, तेवी येई राऊळातून मज भेटाया पांडुरंगा. अरण होते 8 कोस तैसे नव्हे येथे खास, मी मंदिराच्या सान्निध्यास उभा आहे वाटेवरी. तुला लोक म्हणतात तू अनाथांचा अससी नाथ, मग कारे देवा मजप्रत उपेक्षिले यावेळी. ऐसा बहुत धावा केला, शेवटी बापुना हताश झाला. परत बिराडासी आला अस्तमानाचे समयास. मुख झाले होते म्लान, अवघ्या दिवसांचे उपोषण. बापुनाचे अवघे मन विठ्ठलाकडे लागले. शरीर मात्र होते घरी, मन मंदिराच्या सभोवारी फिरत होते भिरी भिरी. याचे नाव ध्यास हो. बापुनासी पाहून हसू लागले अवघे जण. हा बेटा अभागी पूर्ण कळून आला आपणा. शेगावहून दर्शना पंढरीसी आला जाणा, येथे येऊन खेळ नाना फिरता पाहत गावामध्ये. याची दांभिक अवघी भक्ती, यास कशाचा श्रीपती, ऐन वेळेला राहती गैरहजर दुर्दैवी. कोणी म्हणे बापुनाला वेदांत आहे अवघा आला, तो कशाशी दर्शनाला जाईल सांगा राऊळात. त्याचा भगवंत हृदयात आहे सर्वदा खेळत, वेदांत्याचे ऐसे मत, दगडा माझी काय आहे, आपण वेडे म्हणून घ्याया गेलो दर्शन. बापुनाचा नारायण वाटेल तेथे उभा असे. मग दुसरा म्हणाला, मग हा येथे कशास आला, का शेगावी तयाला भेटला नसता ईश्वर. अहो हे वेदांती लोका ज्ञान सांगती, शब्द चावटी हमेश करीती, अनुभवाचा लेश नसे. सगुणोपासना झाल्या पूर्ण, मग होणार आहे ज्ञान. न आल्यासी लहानपण, तरुणपणा येतो कसा, ऐसा उपहास तयाचा प्रत्येकांनी केला साचा. अवघ्या पुढे एकट्याचा टिकाव लागावा कुठुनी. तो बापुणा बसला उपोषित, दातासी लावून दात, ते होते अवघे पाहत. स्वामी निजल्या जागाहून.
गरिबाचे साकडे साधूलाच एक पडे, सत्संगती ज्याला घडे तेच खरे भाग्यवान. समर्थ म्हणती बापुना, दुःख नको करूस मना, ये तुला रुक्मिणी रमणा भेटवितो ये काळी. तो महाराज उभे राहिले, कटी हात ठेविले, पाय खाली जुळविले, समचरण दावावया. तुळशी फुलांच्या माळा कंठी, मूर्ती सावळी गोमटी, बापुनाच्या पडली दृष्टी, शिर ठेविले पायावर, पुन्हा जो पाहे वरी, समर्थ दिसले पहिल्या परी. तेणे बापुणाच्या अंतरी अति आनंद जाहला. धोतर पागोटे आणि शेला, जो घरी दृष्टी पडिला, तोच त्याने पाहिला, दर्शना जाता राऊळात. इतर म्हणाले महाराजास, तसेच दर्शन आम्हास होऊ द्या, आम्हा आहे आस पुनरुपी श्रीच्या दर्शनाची. ऐसे ऐकता भाषण बोलते झाले गजानन, बापुना सारिखे आदी मन, तुम्ही करारे आपुले, ते तसे झाल्यावरी दर्शन घडवीन निर्धारी. ही दर्शन वस्तू खरी काय मिळे बाजारात, म्हणून ती आणून देऊ तुम्हा कारण, निष्पाप करा आधी मन, तसेच पुढचे घडेल हे. पहा समर्थांनी बापुनाला विठ्ठल साक्षात दाखविला कुकाजीच्या वाड्याला. संतत्व हा खेळ नसे, संत आणि भगवंत एक रूप साक्षात. गुळाच्या त्या गोडीप्रत कैसे करावे निराळे. काला घेऊन अखेरी मंडळी फिरली माघारी, बापुनाच्या अंतरी दर्शन ते ठसावले. याच पुण्ये करून पुत्र झाला त्या कारण, रसिक चतुर विद्वान, संत सेवा न जाई वृथा. पंढरीच्या प्रसादाने पुत्र झाला त्या कारणे, म्हणूनच नाव त्याने ठेविले नामदेव बालकासी. कवठे बहादूर गावाचा एक माळकरी होता साचा, तो वराड प्रांतीचा म्हणून उतरला वाड्यात. तेथे आषाढी द्वादशीशी मरी आला मुक्कामासी त्या पंढरपूर क्षेत्रासी. मग काय विचारिता, प्रेतामागे चालले प्रेत, पोलीस शिरती घरात.
यात्रा काढून देण्याप्रत डॉक्टराच्या हुकुमाने वारकऱ्याला ओढीती, गाडी माझी बसविती, चंद्रभागेच्या पार करीती कुर्डुवाडी रस्त्याला. हा कवठे बहादूरचा वारकरी झाला मरीने आजारी. ढाळ होता वरच्यावरी, उलटीमुळेच थांबेना. गोळे हातापायांसी येऊ लागले बहुवशी. कोण न जाई त्याजपाशी, शुश्रूषा त्या करावयाला. पोलीस भयाने हे वृत्त कळविले ना कोणाप्रत. शेगावीचे समस्त लोक जाया निघाले. वाडा घटकेत मोकळा झाला. हा वारकरी मात्र होता पडला. कठीण काळच्या समयाला कोणी न येती उपयोगी. लोक सुखाचे सोबती, संकटकाली अभेरिती. तेथे एक रक्षण करीती संत अथवा देव हो. तो पाहून प्रकार श्री गजानन साधूवर म्हणाले, हा ओसरीवर निजला, यास घेऊन चला. लोक म्हणती गुरुराया, हा बहुतेक मेला सदया. याच्या नादी लागता वाया, संकट येईल आपणा ते. 50 माणूस बरोबर आपल्या येधवा साचार. मरीचा तो झाला जोर सांप्रत या पंढरीसी. अशा स्थितीत ये ठाई, थांबणे हे काही बरे नाही. चला जाहू लवलाही चंद्रभागेच्या पलीकडे. तो महाराज म्हणती अवघ्याला, तुम्ही कैसे खुळावला. आपल्या देशबंधूला सोडिता हे बरे नव्हे. ऐसे वाटून जवळ केले, वारकऱ्याला करा धरले, त्यासी उठून बसविले आणि केले मधुरोत्तर, चाल बापा उठ आता, जाऊ आपल्या वऱ्हाड प्रांता. वारकरी म्हणे गुरुनाथा, आता वऱ्हाड कशाचे हो. समीप आला माझा अंत, जवळ नाही कोणी आप्त. तै म्हणाले सद्गुरुनाथ, वेड्या ऐसा भिवू नको, तुझे टळले गंडांतर. ऐसे वदोन ठेविला कर त्या वारकऱ्याच्या शिरावर. ढाळ उलटी बंद झाली. वाटू लागली थोडी शक्ती, उभा राहिला त्वरित गती. संताने ज्या धरिले हाती, त्या ते निजमने यमनेई कसा. घटकेत झाला पहिल्या परी, मंडळीच्या बरोबरी. चंद्रभागेच्या पैलतीरी आला समर्था समवेत. आनंद झाला फार त्यासी, वंदी समर्थ चरणासी. म्हणे दयाळा काढिले मशी दाढीतून काळाच्या. ऐसा घडता चमत्कार, भक्त करीती जय जयकार. आले कुर्डुवाडीवर निर्धास्तपणे सर्वही. पंढरीची करून वारी, आली शेगावा प्रती सारी. मंडळी ती बरोबरी श्री गजानन स्वामीच्या. एक कर्मठ ब्राह्मण घ्याया आला दर्शन त्या शेगावा कारण श्री गजानन स्वामीचे. तयाने स्वामींची कीर्ती निजदेशी ऐकली होती, म्हणून आला दर्शनाप्रती फार लांबून त्या ठाया. सोवळे ओवळे त्याचे अति, तो होता मधुमती. खट्टू झाला परमचित्ती समर्थासी पाहता.
व्यर्थ आलो म्हणे येथ, या वेड्यासी वंदन्याप्रत. हा भ्रष्टाचा आहे सत्य, सार्वभौम शिरोमणी. सोवळे ओवळे येथ मेले, अनाचाराने राज्य झाले. अशा पिशाला म्हणू लागले साधू लोग हाय हाय. तो तया मठात काळे कुत्रे झाले मृत, पडले होते त्याचे प्रेत येण्या जाण्याच्या वाटेवरी. त्या श्वाना ते पाहून ब्राह्मण झाला मनी खिन्न, आणू कैसे जीवन श्वानमध्ये पडला हा. याला न कोणी उचलिती, गांजा सदैव धुनविती. या वेड्या ते वंदिताती, महाराज महाराज म्हणून. जळो याचे साधूपण, मला बुद्धी कोठून झाली याचे दर्शन घ्याया काही कळेना. त्याचा संशय फेडावया, समर्थ आसन सोडोनिया येते झाले तया ठाया, जेथे होता ब्राह्मण. आणि म्हणाले तयाप्रत, पूजा करावी यथास्थित, कुत्रे झाले नाही मृत, संशय उगा घेऊ नका. ते ऐकून रागावला, निज समर्था बोलू लागला, अरे नाही वेड मला तुझ्या सम लागलेले. कुत्रे मरून झाला प्रहर, त्याचे प्रेत रस्त्यावर घडले याचा विचार तुम्ही न कोणी केला की. ऐसे बोलता विप्राला समर्थांनी जाब दिला, आम्ही भ्रष्ट आम्हाला तुमच्या समज्ञान नाही. परी खंती न करा तिळभर, पाणी आणाया घागर घेऊन चला सत्वर माझ्या मागे विप्रवरा. ऐसे बोलून कुत्र्यापासी येते झाले पुण्यराशी, स्पर्शपदाचा करता त्यासी कुत्रे बसले उठोन. तो पाहता चमत्कार, ब्राह्मण झाला निरुत्तर, म्हणे याचा अधिकार थोर आहे देवापरी. मी व्यर्थ निंदा केली, योग्यता ना जाणली. ऐसे म्हणून घातली समर्थाच्या मिठी पाया. माझे अपराध गुरुवरा आज सारे क्षमा करा, वरदहस्त ठेवा शिरा, मी अनंत अपराधी. तू सोवळा साचार एक आहेस भूमीवर, करण्या जगाचा उद्धार तुम्हा धाडिले ईश्वराने. श्रोते त्याच दिवशी भली समराधना त्याने केली, कुशंका मनीची पार फिटली, लिनी झाला अत्यंत. प्रसाद घेऊन गेला परत, आपुल्या जो देशाप्रत, समर्थ साक्षात भगवंत ऐसी प्रचिती आली. स्वस्ति श्री दास गणू विरचित हा गजानन विजय नामे ग्रंथ, भाविका लाभो सत्पथ हेची इच्छा दास गणू. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति अष्टोऽध्यायः समाप्तः.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज सच्चिदानंद परब्रह्म भक्त प्रतिपालक शेगाव निवासी सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.